नमस्कार शेतकरी मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो. शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई लवकरच मिळणार आहेत मित्रांनो. त्याबाबत एक जी आरसुद्धा प्रकाशित करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर काय आहे हा जी आर, तर या या जी आरनुसार कोणते कोणते जिल्हे पात्र आहेत आणि निधी किती मंजूर झाला आहे, याद्या कशा डाउनलोड करायच्या याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस म्हणजेच मुख्यतः माहे, ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना म्हणजे शेतकऱ्यांना मदत देण्याबाबतचा हा एक शासन निर्णय आला आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. तर सुरुवातीला आपण मित्रांनो या जी आरची थोडीशी प्रस्तावना पाहूया. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपात एक मदत दिली जाते मित्रांनो. तर मित्रांनो, आपण डायरेक्ट शासन निर्णय पाहूया. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये दोन हजार नऊशे वीस कोटी सत्त्याण्णव लाख पन्नास हजार एवढी रक्कम वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आली आहे मित्रांनो. मित्रांनो, आता याबाबत आपण यादीचं कशी प्रका कधी प्रकाशित होतील याविषयी थोडीशी माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशान्वये तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशान्वये नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिले जाणारा मदतीचा निधी हा बँकांनी कर्ज खात्यात किंवा व वसुलीसाठी वळती करू नये असं जिल्हाधिकाऱ्यांना आवाहन केलं आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, लाभार्थ्याची कार्य वाट मदत वाटपाची वाही मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर मित्रांनो आपल्या प्रत्येक जिल्ह्याच्या संकेतस्थळावर याद्या प्रकाशित केल्या जातील अशी माहिती दिली आहे मित्रांनो. आणि हे मिळणारी रक्कम ही शेतकऱ्यांना, कर्जदार शेतकऱ्यांना म कर्जामधून ही रक्कम वजा करू नका अशी ही माहिती या ठिकाणी दिली आहे मित्रांनो. म्हणजे रक्कम क कपात करण्यात येऊ नये अशी माहिती दिली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, जून व ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी किंवा पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानीकरिता वितरित करावयाचा तपशील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, कोणते जिल्हे पात्र आहेत, कोणत्या कालावधीत नुकसान झाले पिकांचं, बाधित क्षेत्र किती आहे, बाधित शेतकरी किती आहेत आणि निधी किती मिळाला आहे जिल्ह्यानुसार मित्रांनो या ठिकाणी तपशील दिलेला आहे, आपण पाहू शकता. मित्रांनो, आपण डायरेक्ट जिल्ह्याचीच नावे पाहूया, कारण निधी किती आहे हे सांगण्यात व्हिडिओ थोडा मोठा होईल मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला जर निधी हा पाहायचा असेल तर मित्रांनो व्हिडिओ थांबवून तुम्ही पाहू शकता. सुरुवातीला मित्रांनो जालना, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, त्यानंतर वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, त्यानंतर मित्रांनो सातारा, सोलापूर आणि सांगली एवढे जिल्हे पात्र आहेत मित्रांनो.